बघा, एका वर्गातील सहा मुलांना सरासरी पन्नास गुण आहेत, उर्वरित मुलांना सरासरी पंच्याहत्तर गुण आहेत. सर्वांच्या गुणांची सरासरी साठ असल्यास वर्गातील एकूण मुले किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता या सहा मुलांचे गुण दर्शवले सरासरी पन्नास, म्हणजे सहा मुलांच्या गुणांची बेरीज किती हा गुणाकार करा, तीनशे गुण. सहा मुलांच्या गुणांची ही बेरीज, सहा मुलांच्या गुणांची बेरीज. गोष्टी लक्षात घ्या. पुढे चला, उर्वरित उर्वरित मुलांना सरासरी पंच्याहत्तर गुण आहेत. मग आता उर्वरित मुलं किती बाबा? इथं उर्वरित मुलं उदाहरणार्थ यक्स समजा. आता उर्वरित मुलांचे समीकरण स्वरूप गुण, उर्वरित मुलांच्या गुणांची सरासरी पंच्याहत्तर. मग उर्वरित मुलांचे सरासरी गुण किती हा प्रश्न. यक्स सोबत पंच्याहत्तर गुणीला घ्या, उर्वरित मुलांचे एकूण गुण समीकरण स्वरूप प्राप्त होतात पंच्याहत्तर यक्स. गणित गणिताची मांडणी करायची कशी, तर सहा मुलांचे गुण तीनशे, उर्वरित मुलांचे समीकरण स्वरूप प्राप्त झालेले गुण, पहिल्यानं सहा मुलं आणि उर्वरित मुलं किती यासाठी वापरलेलं चलपद. आता गणिताने हे क्लिअर केलं की सर्वांच्या गुणांची सरासरी साठ, म्हणून ही सरासरी साठ हे सूत्र आहे. सरासरी बराबर एकूण गुणांची बेरीज भागीला एकूण मेंबर म्हणजे एकूण जण किती आहेत हे सहा आणि उर्वरित साठी चलपद एक्स. आता हे पद इकडे येताना या पदासोबत लेकरांनो गुणीला स्वरूपात का मांडतात या संबंधीचं विवेचन मी नेहमीच करतो. पुन्हा एकदा, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणिला, गुणिला असेल भागीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडावी लागते. हे गणितीय गृहीतिक म्हणा, गुणधर्म म्हणा, पाठ करा. आता साठ कंसातील पदाला गुणिला साठ गुणिला सहा अर्थात तीनशे साठ हा गुणाकार, साठ गुणिला एक्स हा गुणाकार साठ एक्स हे तीनशे आणि अधिक हे पंच्याहत्तर एक्स. या तीनशे साठ कडे येताना तीनशे वजा स्वरूपात पंच्याहत्तर यक्सकडे जाताना साठ यक्स वजा स्वरूपात. ही वजाबाकी लेकरांनो साठ. आता ही वजाबाकी पंधरा यक्स. आता साठकडे जाताना पंधरा भागीला स्वरूपात समोर एकटे यक्स, हा भाग चार न जातो, यक्सच किंमत चार आली. वर्गातील एकूण मुलं, हे उर्वरित मुलं आहेत, हे उर्वरित मुलं आहे, हे जे उत्तर प्राप्त झालं हे उर्वरित मुलं. एकूण मुलांची संख्या तेव्हा एकूण मुलं हा जो प्रश्न विचारला लेकरांनो, एकूण मुले, हे उर्वरित मुलं किती? चार सर. आणि पूर्वी दर्शवलेले प्रश्नात आणि प्रश्नात ज्यांचं वर्णन आहे ते प्रश्नातील मुलं सहा. मग ही बेरीज करा, सहा चार दहा. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य अशा संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.